राष्ट्रवादी आणि शिंदे सेनेची युती भविष्यातील नांदी देखील ठरू शकते असं Shashikant Shinde यांनी म्हटलंय. कुर्डुवाडीत प्रचारादरम्यान शिंदेंनी हे वक्तव्य केलंय. कुर्डुवाडी नगरपालिकेत राष्ट्रवादी आणि शिंदे सेना एकत्र लढतायत.
महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आघाड्या होत आहेत, पण आज दोन शिंदेची आघाडी या ठिकाणी पाहायला मिळते. एक शिंदे संघटना आणि एक शशिकांत शिंदेची. हा, आणि दोघंही आम्ही सातारचे आहे. सातारचा माणूस तसा लढणार आहे. काही लोक राजकारणामध्ये फक्त वेळेला उपयोग करून घेतात आणि सोडून देतात. आज आपण दोघंही एकत्र इथं आलेलो आहोत. ही महाराष्ट्राची कराची भविष्यातली नांदी सुद्धा असू शकते.